सर्वत्र घडत असलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरण, मुलीच्या छेडखानी यावर महिला सक्षमीकरण, मुलींमध्ये प्रतिकार जागरूकता निर्माण करण्याकरिता श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयातील एनएसएसच्या विद्यार्थ्यांनी अनेक नाटक, पथनाट्य सादर करून जनजागृती निर्माण करण्यात आली.
राज्यात बदलापूर, अकोला, अमरावती अशा अनेक जिल्ह्यात अनेक ठिकाणी महिलांसह अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना घडल्या. अशात आता महिला आणि मुलीत कायद्याविषयी आणि स्वरक्षणाकरिता सक्षम असणे गरजेचे असते. हाच संदेश देण्यासाठी श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाच्या एनएसएसच्या विद्यार्थिनींनी महिला जनजागृती अभियान राबविले. इरविन चौकात 29 ऑगस्टला विद्यार्थिनींनी महिला सक्षमीकरण या विषयावर पथनाट्य सादर केले. अल्पवयीन मुली आणि महिलांवर कशा प्रकारचे हल्ले, अत्याचार केले जात आहे याचे सादरीकरण महिलांमध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी शहरातील अनेकांनी पथनाट्याचा अनुभव घेतला.
नमस्ते.
कौन भाभी, क्यों तुम मुझे ऐसे परेशान कर रहे हो?
चुपचाप कह रहा हूँ तुझे, अच्छे से मुझसे शादी कर ले.
मेरी मंगनी हो चुकी है और कुछ दिनों में मेरी शादी होने वाली है.
अरे भैया जी, भाभी की तो शादी होने वाली है.
भैया, तोहफा नहीं दोगे?
हाँ, ऐसा परमानेंट मेकअप दूंगा ना.
प्लीज, मेरा चेहरा, मेरा चेहरा.
ऐसी दरिंदगी भरी घटनाओं से हमारा देश कांप उठा है और उस पर हमारे नेता कहते हैं कि
अरे भैया, ये सब तो ठीक है, इसमें लड़कियों का पूरा पूरा दोष है.
अरे, ये बात उनको समझनी चाहिए कि वो छोटे छोटे कपड़े ना पहने, केवल पूरे ही कपड़े पहने.
वाह, अपनी गंदी मानसिकता का दोष एक औरत के सर डाल दो. क्या मेरा ढका लिबास मुझे उन दरिंदों की बुरी नजर से बचा पाया? और उस पर हमारे सो कॉल्ड धर्मगुरु क्या कहते हैं?
अब ऐसी अवस्था में लड़कियों को समझना चाहिए, उन लड़कों को अपना भाई बना लेना चाहिए.
अरे, इंसानों के लिए होते हैं, इन जैसे दरिंदों के लिए नहीं. ये क्या जाने भाई बहन का रिश्ता कितना पवित्र होता है.
आजच्या महिला आणि अल्पवयीन मुलींनी जागृत असणे गरजेचे आहे, असा संदेश सुद्धा पथनाट्यातून सादर करण्यात आला.
हमारा अकेला ना होना क्या हमारी सुरक्षा की गारंटी है? कौन लेगा हमारी सुरक्षा की जिम्मेदारी? कौन? पुलिस, कानून, समाज, कौन?
भैया, हर लड़की को प्रोटेक्शन पुलिस दे ना सके, पर इनको भी समझना चाहिए कि अपनी जिम्मेदारी खुद से निभाए.
वाह, जनता पुलिस पर, पुलिस कानून पर, कानून समाज पर, समाज फिर से लड़कियों पर अपनी जिम्मेदारियां डालकर अपने कर्तव्य से विमुख होना चाहता है. बस, बहुत हुआ ये तमाशा, अब और अत्याचार नहीं सहेंगे. बदलना होगा, बदलना होगा, समाज को बदलना होगा.
पुरुष की इस गंदी मानसिकता को भी बदलना होगा।
दिखाना होगा समाज को, औरत अबला नहीं, दुर्गा का रूप है।
आओ, हम सब मिलकर एक आवाज उठाए ताकि फिर किसी प्रियदर्शनी, प्रीति राठी, गुड़िया या फिर निर्भया जैसे को कोई गंदे नोच नोच कर ना खा सके।
मी श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने आमचं राष्ट्रीय सेवा योजनेचं जे पथक आहे, त्यांनी आज इथे महिला सक्षमीकरणासंदर्भात एक पथनाट्य सादर केले आहे. आपण सर्वांना माहीत आहे की कोलकाता असो की बदलापूर असो, महिलांच्या सेफ्टीचा विषय हा सध्या खूप चर्चेचा विषय आहे आणि त्यांना त्यांच्या सेफ्टीबद्दल जर स्वतः माहीत असेल तर त्या अशा घटना पुढे पुन्हा पुन्हा घडणार नाही. तर आमच्या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनाच्या चमूने आणि माझ्या सहकारी राधिका देशमुख मॅडम, आम्ही सर्वांनी मिळून हे एक पथनाट्य बसवले आहे आणि यामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कोरपे सर यांचेसुद्धा आम्हाला नेहमी सहकार्य लाभते. मागेही आम्ही मतदान जनजागृती अभियानाचा एक कार्यक्रम जो अमरावतीच्या विविध चौकामध्ये सादर केला होता.